नमस्कार सर्वांना, माझे नाव भाग्य अतुल दळवी. आता मी पहिल्यामध्ये शिकत आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक न ते सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. आज आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपण स्वतंत्र दिन साजरा करतो, आपण झेंडावंदन करतो. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. नमस्कार, आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला आपला स्वतंत्र दिन साजरा करतो. शुभ सकाळ. आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपण दिवशी स्वतंत्र दिन साजरा करतो. Bye bye. आता मी चाललो शाळेमध्ये आणि मी भाषण पण करणार आहे. हे बघा, मी कसलं भारी बेल्ट लावलाय आणि मस्तपैकी रंगाच्या बांगड्या घातल्यात. हे तीन तीन रंग आहेत, ऑरेंज, सफेद, हिरवा, ऑरेंज, सफेद, ग्रीन, ऑरेंज, सफेद, ग्रीन,
<laughs> सफेद कशाला बोलते, व्हाईट बोल ना.
white colour, white colour, white colour, white
थोडा थोडा पाऊस चालू आहे.
white colour, white colour, white. बघा, मी शाळेत जायला चॉकलेट आणलं, म्हणजे आमच्या माझ्या फ्रेंडला वाटायला.
हम्म.
आणि आमचं सेल्फी स्टँड व्हिडिओ करायला.
हम्म.
Bye bye.
उत्सव तीन रंगांचा आभाली आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. एकोणऐंशी वा भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. शाळेतील सर इकडे झेंडावंदनची तयारी करत आहेत. ही आहे आमच्या गावातील मराठी शाळा. दुसरीकडे पण आहे अजून. आणि झेंडावंदन गावातील सरकारी दवाखान्यामध्ये, ग्रामपंचायतमध्ये आणि शाळेमध्ये झेंडावंदन करतात.
एक साथ सावधान, विश्राम, सावधान. मुलांना सूचना आहे की फक्त मुलीच राष्ट्रगीत, झेंडागीत आणि राज्यगीत बोलते. तुम्ही फक्त सावधानमध्ये उभे राहायचंय.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचे आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा खांडस यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे गावातील मान्यवर मंडळी, पाहुणे मंडळी, तसेच विविध बचत गट, माता पालक, त्यानंतर तरुण वर्ग जे कोणी या ठिकाणी उपस्थित आहेत या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट हा आपल्यासाठी अति अतिशय अभिमानाचा आणि कौतुकाचा या ठिकाणी हा सण आपण साजरा करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आणि तेव्हापासून आपण हा साजरा करत आहोत आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरीही आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपक आईनकर हे या ठिकाणी ध्वजारोहण करणार आहेत. तरीही मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करून घ्यायचं आहे. एक साथ सावधान, एक साथ झंडे को सलामी दोगे, सलामी दो. हाथ नीचे,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, वेदों सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजय विश्व तिरंगा प्यारा.
विश्राम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा.
भारत माता की जय!
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
हम सब बच्चे हिंदुस्तानी.
लांब घे काय? ए लांब घे लवकर ये.
बरोबर असतो पण एकंदर काही.
भारत माता की.
आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच सर्व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर इतर माता पालक, तरुण मंडळ, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. या सर्व हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट खऱ्या अर्थाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. सुमारे दीडशे वर्ष राज्य आपल्या ब्रिटिशांचं ब्रिटिशांचं राज्य आपल्यावर होतं आणि हे स्वातंत्र्य आपल्याला दीडशे वर्षांनी आपल्याला मिळालं आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही, तर त्यासाठी अनेक नेत्यांनी, अनेक देशभक्तांनी, अनेक उच्च शिक्षित तरुण तरुण.
तरुणांनी, याच्यामध्ये महिलांनी, यांचा सर्वांचा सहभाग या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला हे सगळं सांगायला नको, हे सगळं माहीतच आहे. त्याचप्रमाणे आजचं जे आजच्या दिवसाचं जे महत्व आहे ते खूप महत्वाचं आहे. आजचा दिवस आपल्यासाठी गौरव. अध्यक्षस्थान श्री काजी गोपाळ आईकर यांनी भूषावं यांनी भूषावं अशी त्यांनी त्यांना विनंती करतो.
माझे नाव स्मृती उमेश. आता मी पहिलीमध्ये शिकत आहे. आता मी माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. मान्य अध्यक्ष आणि गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगत आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐका. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. या भारताला स्वतंत्र करण्यासाठी काही शूरवीरांनी आपले प्राण आहुती दिले. काही जण फासावर चढले, काही छातीवर गोळ्या झेलल्या. म्हणून आपल्या देश या सर्वांनी बलिदानामुळे म्हणून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नमस्कार, माझे नाव गुरुनाथ कृष्णा गोपी. आता मी दुसरीमध्ये शिकत आहे. पंधरा ऑगस्टबद्दल मी दोन शब्द सांगत आहे, तुम्ही ते शांतपणे ऐकावे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक त्यागांनी प्राणाचे बलिदान दिले. पुढे जाऊन देशातील गोळे झाले. आपल्या चार सैनिकांना फाशी लटकवली आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव आहे कार्तिकी. आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलो. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अंकुशातून मुक्त झाला. जय हिंद. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव, मी आता दुसरीमध्ये शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी अनेक सैनिकांनी बलिदान दिले होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद. वंदनीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विद्यालयाचे चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका, ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा ऑगस्टचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश म्हणजे यांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीत मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य चळवळ मिळाले. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगलपांडे, सुखदेव अशा अनेक महान सैनिकांनी आपले प्राण पणाला लावले. सर्व स्वातंत्र्य माझ्या मनातील बरोबर म्हणून मी माझे Good morning everyone. My name is Sar. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We want freedom on this day. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मनस्वी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव जागृती अँकर. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव जागृती. आज मी आपल्यासमोर माझे मनोगत करणार आहे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी शूर महावीरांनी बलिदान दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिरंगे को जिसे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. मेरा नाम देवयानी किरण एंकर है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिष्यगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्र दिन की ढेर सारी शुभकामनाएं. स्वतंत्र दिन हमारा इतिहास का सबसे बड़े ऐतिहासिक दिन है. इस दिन पंद्रह अगस्त को हमारा देश इंग्रजों की हुकूमत से पूरी तरह आजाद हुआ. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारे देश को आजादी मिली. हमारे महान सेनानियों ने आजादी के लिए अपने सब कुछ न्यौछावर कर दिए. स्वतंत्र दिन हमारे देश की एकता और अखंडता मजबूती रखने की प्रेरणा देता है. जय हिंद.
माझे नाव सार्थक आहे. आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. प्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा दिवस आपल्यासाठी व सर्वांसाठी खूप आनंदाचा आहे. जय हिंद, जय भारत.
Morning friends, today is Independence Day. I am going to tell you about our national flag. The national flag of India called the tricolor. It was adopted on nineteen forty-seven. Thank you, Jai Jai Maharashtra.
मेरा नाम पूरब है. मैं पांचवी कक्षा में पढ़ता हूँ.
आदरणीय प्रधानाचार्य महोदय, शिक्षकगण, मेरे प्यारे सहपाठियों और उपस्थित सभी महानुभावों, सर्वप्रथम आप सबको पंद्रह अगस्त स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। आज का यह दिन हर भारतीय के लिए एक तिथि नहीं बल्कि गौरव, अभिमान और दृढ़ संकल्प का प्रतीक है. आज ही के दिन पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस।
चौतीस रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा आहे दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणाला लावले. त्या शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्याचे प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा उंच वर उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू, आम्ही शान याची वाढवू. धन्यवाद. भारत माता की जय. वंदे मातरम.
नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट बद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. आपला देश इंग्रजांच्या गुलामीमध्ये होता. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम आर्या है. मैं यथा छठी कक्षा में पढ़ती हूँ. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षक और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्र दिन की ढेर सारी शुभकामनाएं. स्वतंत्र दिवस हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन माना जाता है. पंद्रह अगस्त हमारे देश को अंग्रेजों से आज़ादी मिली. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा देश आज़ाद हुआ. हमारे महान स्वतंत्रता सेनानियों ने अपने आज़ादी के लिए अपना सब कुछ कुर्बान कर दिया.
Morning everyone, my name is Yamini Suresh Dubey. Today is fifteen August two thousand twenty-five. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We got freedom on this day. We We are remember our freedom fighters on this day. I am proud to be an India. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम सार्थक है. मैं कक्षा सातवीं में पढ़ता हूँ. आज पंद्रह अगस्त है. हम सब यहाँ स्वतंत्रता दिवस मनाने के लिए एकत्रित हुए हैं. हर साल हम पंद्रह अगस्त को आज़ादी का जश्न मनाते हैं. उन्नीस सौ सैंतालीस में इसी दिन भारत ने वर्षों की गुलामगिरी के बाद आज़ादी हासिल की थी. यह सिर्फ एक दिन नहीं, बल्कि बलिदान, संघर्ष और सपनों की कहानी है. महात्मा गांधी, नेताजी सुभाष चंद्र बोस और भगत सिंह, इन्हीं जैसे अनेक सैनिकों ने अपनी प्राण की आहुति दी. तब
Good morning everyone, respected chief guest, principal, teachers, parents and my dear friend. My name is Sakshi Ankush Raikar. I am a student of fifth standard. I am here to give a short speech on Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because on this day in nineteen forty-seven India got independence from British rule. We should give tribute to our freedom fighters to devote their
नमस्कार, माझे नाव प्रांजल योगेश शांकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी
नाव माऊली आहे. मी इयत्ता सहावी शिकते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून
माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाइयों, सभी को मेरा नमस्कार.
मेरा नाम राज है। सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं। आप जानते हैं कि आज हम भारत का उनासीवां स्वतंत्र दिवस मनाने के लिए यहाँ पर एकत्रित हुए हैं। पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश अंग्रेजों के चंगुल से आजाद हुआ था। भारत देश को आजाद करने के लिए अनेक स्वतंत्रता सेनानियों ने अपना जीवन देश के लिए समर्पित किया था। सबसे पहले हम उन स्वतंत्रता सेनानियों को नमन करते हैं। यह दिन हमें महात्मा गांधी जी, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, मंगल पांडे, लोकमान्य तिलक, चंद्रशेखर आजाद ऐसे श्रेष्ठ महान सेनानियों की त्याग, तपस्या और बलिदान की याद दिलाता है। उन वीरों के लिए मैं कुछ लाइनें बोलना चाहूंगा। गुलाम बना इस देश को आजाद तूने कराया है, गुलाम बने इस देश को आजाद तूने कराया है। दिल से तुम्हें नमन करते ये आजाद वतन तो दिया है, दिल से तुम्हें नमन करते आजाद वतन दिला है। आप आप जानते हैं कि आज भी हमारे भारत देश के वीर जवान मातृभूमि की रक्षा के लिए सीमा पर खड़े हैं। पंद्रह अगस्त भारत पंद्रह अगस्त के बाद भारत के।
नमस्कार, माझे नाव भाग्य अतुल. आता मी पहिलीमध्ये शिकत आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून या देशाला मुक्त करण्यासाठी अनेक अनेक वीरांनी आपल्या घरदार सोडले, संसार सोडला. त्यात काही महिला पण होत्या आणि काही अप्रत्यक्ष का ज्यांची नोंदच नाही अशा वीरांनी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खूप मेहनत घेतली, स्वतःच बलिदान तर दिलं, खूप मेहनत घेतली. आणि आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा सोन्याचा दिवस हा उगवला तो खास करून आपल्यासाठी. अशा वीरांना माझं कोटी कोटी नमन. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्या सगळ्यांचे मी इथं आभार मानतो. आणि जगदीश दत्तू घरत यांनी आपल्या मुलांसाठी आणि उपस्थित ग्रामस्थांसाठी दोनशे समोसा आणि पाणी बॉटलची व्यवस्था केली, त्यांचे या यासाठी मी आभार मानतो. आता चॉकलेटचे सगळ्यांची नावं घेणं, सगळ्यांनी एक एक पुडा दोन पुडा काय असेल ते दिलेलं आहे, त्या सगळ्यांची नावं इथं घेणे शक्य नाही, त्या सगळ्यांचे मी इथं आभार मानतो. आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात या सगळ्या लोकांनी ज्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे आम्हाला सहकार्य केलं, मदत केली, या सगळ्यांचे मी इथं आभार मानतो. आणि हा इथं कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
धन्यवाद.
शुभ सकाळ मंडळी. आत्ताच आमची भाग्य शाळेतून आली आणि मोबाईल नेलता, त्यामुळे मला व्हिडिओ काही घरात मी माझी जमली नाही. आज आहे पंधरा ऑगस्ट, म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली. तर आता आमची भाग्य तुम्हाला भाषण इथे बोलून दाखवते, कारण ती शाळेमध्ये थोडी घाबरली होती.
नमस्कार सर्वांना, माझे नाव भाग्य अतुल दळवी. आता मी पहिलीमध्ये शिकत आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला. नतमस्तक ते सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. आज आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, आपण झेंडा वंदन करतो. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
मग शाळेत गेली तर कसं वाटलं तुला?
छान.
तशी भाग्य आमची छोटी होती, पहि एक वर्षापासून होती, तिथून ती शाळेमध्ये जात होती पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला. आणि आता तर काय ती शाळेतच गेले. मी भाषण तिला दिलं होतं, म्हटलं बोल, पण ती थोडी घाबरली. मी म्हटलं घाबरली नको घेऊ यंदा, तर बोलते मी आता मी जुनी झाले ना शाळेमध्ये, आता मला येतंय, बोलल मी. थोडीशी ती एक वाक्य अडकली, त्याच्यामुळे पुढची गाडी पूर्ण अडकली. असू दे, पुढच्या वर्षी घे.
नमस्कार. मला ना एवढे चॉकलेट भेटले, एवढे मस्त रोज रोज खातो.
हम्म. तू ते भा भाषणमध्ये बोलायला पाहिजे होते की तू छोटी आहे, तुला ते बोलता नसतं आलं की देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले, त्यांच्यामुळे आज आपण स्वतंत्र झालो. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. ते एवढं तिला बोलता नसतं आलं.
नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ.
हम्म. पाऊस होता का भाऊ? प्रभात फेरी गेली तेव्हा शा वर हम्म?
आम्ही जसं पत्ता त्यांच्या इथं आलो ना तसं पाऊस सुरू झाला.
हम्म. हम्म.
नाही नाही, आम्ही तर काकी.